नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात इंद्रधनुष्य. छान एक म्हण आहे, ग्रामीण भागामध्ये ती वापरली जाते. आईचं पीठ बाईचं पीठ, बाई माझा संसार नीट. म्हणजे संसार करताना अनेक अडचणी असतात, त्यामुळे इकडून उधार घे, तिकडून उधार घे आणि आपला संसार कर, अशासाठीची म्हण आहे. आता ही म्हण आहे ना, आजकाल राजकारणामध्ये वापरली जाते. स्वबळावर जेव्हा सत्ता नसती आणि तुमच्या महत्त्वाकांक्षा असतात की आपली सत्ता असावी, आपण मुख्यमंत्री असावं किंवा आणखीन कुठलंही पद मिळावं, तेव्हा तडजोड करावी लागते. मग याला बरोबर घे, त्याला बरोबर घे, याला चुचकार, त्याला चुचकार, हे करावं लागतं. राजकारणात तडजोड ही अपरिहार्य असते जेव्हा स्वबळावर काही होत नाही. नितीश कुमार गेल्या एकोणीस वर्षात सलग नवव्या वेळा त्यांनी शपथ घेतली. नऊ वेळा ते मुख्यमंत्री झाले, सलग मुख्यमंत्री तेच आहेत एकोणीस वर्षापासून. प्रारंभी प्रारंभापासून ते आत्तापर्यंत स्वबळावर त्यांची ताकद नाहीच. कोणाबरोबर तरी युती कर, आघाडी कर, मग निवडून आल्यानंतर ऐन वेळा मग पुन्हा काही बदलाबदल कर, असं सगळं ते करत आलेत. मग किती गोष्टी आहेत, पण सुरुवातीला त्याची अवस्था अशी होती की एकदम स्वच्छ प्रतिमेचा माणूस, गरीब आहे, काही त्यांना घराणेशाही वगैरे नाही आणि काही वेगळं करू इच्छितो, आणि त्यामुळे मग आईचं पीठ बाईचं पीठ करताना लोकांनी त्याला उधार दिलं आणि मदत केली. पुन्हा हळूहळू अवस्था अशी निर्माण झाली की मग एकदा सत्तेची चटक लागली आणि सत्ता आपल्याकडेच असली पाहिजे, काहीही करून आपल्याला सत्ता मिळाली पाहिजे, त्यासाठी जे काही तडजोड करावी लागेल. मग बरोबरीचे जे काही सहकारी आहेत, समजा अन्य पक्ष हा कुरघोडी करू पाहतोय असं लक्षात आलं, शंका आली, किंवा स्वतःच्या पक्षातील आमदार काही फुटून इकडे तिकडे जातात का अशी शंका आली की लगेच पलटी खायची आणि भूमिका बदलायची. म्हणजे आणखीन एक छान म्हण आहे बघा, अरे तुमचं काय हो म्हणे, मड्याचंही वाजवतात आणि लग्नाचंही वाजवतात, तुमचं वाजवण्याचं काम आहे. आता असं एकदम भूमिका बदलणं म्हणजे कोणता प्रसंग आहे आणि तिथं आपण काय करायला पाहिजे आणि त्या भूमिकेवर स्वार व्हायचं आणि सगळ्या गोष्टी आपल्या ताब्यात कशा येतील हे पाहायचं, हे फार कमी लोकांना जमतं. त्यात नितीश कुमार आता माहीर झालेत.
आयाराम गयाराम ही राजकारणात उपमा आली कधी? हरियाणातलं भजनलाल सरकार, जेव्हा अख्खं सरकार, अख्खं मंत्रिमंडळच एका पक्षातून दुसऱ्या पक्षात गेलं तेव्हा हा शब्दप्रयोग रूढ झाला. शरद पवारांनी त्याची आठवण करून दिली आणि नितीश कुमार हे त्याच्याही पलीकडे गेलेले आहेत. पलटूराम विषयामधला त्यांनी विक्रम प्रस्थापित केला आहे. हे अगदी खरं आहे, अगदी बरोबर आहे. महाराष्ट्रातला जर इतिहास असा पक्षबदलाचा काढला तर आता नितीश कुमार हे पहिल्या क्रमांकावर असतील. आता नितीश कुमार हे समजा वागतायत, त्यांच्या काही अडचणी म्हणजे त्यांच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी ते भूमिका बदलत आहेत, पण ते ज्यांच्याबरोबर जात आहेत त्यांचं काय हो? म्हणजे ते जर पलटूराम असतील, पलटूराम बरोबर भूमिका स्वीकारत राहणं आणि त्यांना तडजोड करत राहणं, त्यांना काय म्हणायचं? मग यात राजद आला, काँग्रेस आला आणि भाजप आला सोहळ्यात राहणारा. किती वेळेला म्हणजे काहीही झालं तरी लोकसभेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा शपथ घेतली पाहिजेत आणि मग सत्तेसाठी वाटेल त्या तडजोडी. मग याच भाजपमधल्या किती जणांनी आरोप केले होते नितीश कुमारवरती, आणि आता पुन्हा नाही, दारं बंद झालेली आहेत. मग एकाने दार बंद करायचं, दुसऱ्याने हळूच मधून कडी काढायची, हा जो प्रकार चालू आहे. बर, या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये मग पुन्हा कोणाचं तरी ह्या सगळं करताना कौशल्य जे पणाला लागतं ना राजकारणातलं, एक चांगली गोष्ट आहे महाराष्ट्रात, ते चांगली गोष्ट म्हणजे हे जे कसब पणाला लावलं त्या अर्थाची चांगली गोष्ट. विनोद तावडे हे महाराष्ट्रातून दिल्लीत गेले. मागच्याच विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना आमदारकीचं तिकीट पक्षानं दिलेलं नव्हतं. काहीही न म्हणता पक्षाचा आदेश शिरसावंद्य मानत ते काम करत गेले आणि थेट अखिल भारतीय महासचिव पदापर्यंत पोहोचले. आणि आत्ता ह्या बिहारच्या सगळ्या सत्ता पालटामध्ये त्यांची भूमिका एकदम महत्त्वाची आहे. म्हणजे त्यांना दोनच दिवसापूर्वी प्रश्न केला होता की भाजपची सगळी मंडळी एकत्र येत आहेत, नेमकं काय होणार याच्यात? तर त्यांनी जे उत्तर दिलं होतं ना ते अतिशय महत्त्वाचं आहे. ते म्हणाले विशेष बैठक वगैरे काही नाही आहे, अठ्ठावीस एकोणतीस दोन दिवस कार्यकारिणीची बैठक आहे आणि त्यामुळे सगळेजण एकत्र येत आहेत. म्हणजे बघा, त्यांच्या एकत्र येण्यामध्ये राजकीय विषयाचा सुगावा त्याच्या पद्धतीची कुठलीही कॉमेंट त्यांनी दिलेली नव्हती. आणि पडद्याआड सगळ्या गोष्टी घडत होत्या, त्या माध्यमापर्यंत पोहोचत होत्या आणि थेट शपथविधी घेतल्यावरच लोकांना कळलं. आता हे काही सोपा विषय नाही आहे ना राजकारणामध्ये या पद्धतीनं ज्या सगळ्या घडत आहेत. मुद्दा काय आहे, मग पक्ष कुठलाही असो, ह्या ज्या भूमिका बदलत आहेत ना, ह्या बदलत्या भूमिका एकूण आपल्या देशाच्या राजकारणाला हिताच्या आहेत का? आता पक्षनिष्ठा वगैरे हे शब्द इतिहास जमा करून टाकायचे का? मग एखादं काम समजा जर असेल तर ते निष्ठेनं केलं पाहिजे, निष्ठा ठेवून केली पाहिजे. बघा अजितदादा काय म्हणतात की पत्रकारांनी जर प्रश्न विचारलं, अरे तुमचं काय, तुम्ही चॅनल बदलत नाही का या चॅनलमधून त्या चॅनलमध्ये? त्या चॅनलमध्ये जे पत्रकार आहेत ना ते नोकरी करतात हो. तुम्ही पक्षाची भूमिका, पक्षाचं काम करता म्हणजे नोकरी करता का पक्षाकडं? तुम्ही काही तत्व स्वीकारून पक्षात स्वीकारला असेल ना, मग नोकरीतली भूमिका आणि पक्षाची भूमिका या दोन भूमिका सारख्या कसं म्हणायचं? मग त्याकडे काय पाहिलं जातं? काय झालंय की राजकारणामध्ये जी काम करणारी मंडळी आहेत त्यांची देखील आता वैचारिक पातळी कशी कमी होती आहे. म्हणजे राजकारण कुठल्या थराला जाणार आहे हे दिवसेंदिवस राजकारणातल्या घटना आपण बघितल्यानंतर उद्विग्नतेने याच्यावरती प्रतिक्रिया व्यक्त केल्या जातात. आगामी काळात आणखीन कोणत्या थराला ह्या गोष्टी जाणार आहेत हे माहिती नाही. मात्र आईचं पीठ बाईचं पीठ, बाई माझा संसार नीट, या पद्धतीनंच राजकारणात लोक पुढे जातील. आणि ताई लाजून कसं चालेल बाई, लाज खुंटीला टांगून ठेवावी लागते, व्हावं लागतं धीट. या भूमिकेतूनच राजकीय मंडळी काम करताना दिसत आहेत. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.